Welcome to Rashmi's rasoi. आज मी तुम्हाला ऋषीपंचमी स्पेशल अशी ऋषीची भाजी, खीर वगैरेची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज गणपती बाप्पांचा दुसरा दिवस ऋषीपंचमी असते, त्यामुळे खास मी तुम्हाला ऋषीपंचमीची आज व्हेज थाली दाखवणार आहे. त्याकरता सर्वात आधी आपण ऋषीची भाजी बनवणार आहोत. ऋषीची भाजी बनवण्याकरता 21 भाज्या लागतात, त्या मी 21 भाज्या घेतल्या आहेत. त्याच्यामध्ये दुधी, मका, पडवळ, शिराळी, घोसाळी, कारलं, भोपळा आहे, सुरंड आहे, रताळं आहे, ही मोठी काकडी, भेंडी आहेत, हिरव्या मिरच्या आहेत. ह्या मिरच्या खास ऋषीपंचमीच्या भाजीसाठी मिळतात. कवळ्याची जुडी, आळूची पानं, देठी आहेत, परत लाल माठ आहे, आंबाड्याची भाजी आहे, चवळीच्या शेंगा, पावटा, घेवडा, पडवळ वगैरे, भुईमुगाच्या शेंगा, अशा ह्या 21 भाज्या आपण घेतल्या आहेत. ह्या सर्व भाज्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची क्वांटिटी देईल. नंतर ही भाजी बनवल्यावर खास तांदळाची भाकरी आहे ती बनवणार आहोत. नंतर तांदळाची खीर, हे बासमती तुकडा तांदूळ आहे त्याची खीर बनवणार आहोत. आणि ताटामध्ये नैवेद्याकरता आपण उकडीचे मोदक देखील बनवणार आहोत, त्यासाठी चव बनवलेली आहे. तर चला मग थाली बनवताना सर्वात आधी भाजी बनवण्याकरता ह्या सर्व भाज्या मी साफ करून चिरून वगैरे घेते, नंतर रेसिपी करायला सुरुवात करूया. हे बघा, भाजी आपण जास्त प्रमाणात करतो त्यामुळे जवळपास 7 ते 8 मके होते. मी हे मके आहेत ना कुकरमध्येच उकडवून घेणार आहे, कारण का बाकीच्या भाज्या काय शिजायला जास्त वेळ लागत नाही. कुकरला 3 ते 4 शिट्या काढून घेऊया आणि हे मके आपण शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता सर्व 21 भाज्या आपण अशा बारीक चिरून वगैरे घेतल्या आहेत. स्वच्छ धुवून मी ह्या पाण्यातच ठेवल्या आहेत, कारण का काही कंदमुळं आहेत ती थोडी काळी पडतात म्हणून. तर चला मग ही भाजी बनवायला सुरुवात करूया. ऋषीची भाजी नेहमी मी खूप जास्त प्रमाणात करते म्हणून हा मोठा पातेलं गॅस स्टोव्हवर ठेवला आहे. पाव हिस्सा पाण्याचा घेतला आहे आणि हे बघा पाण्याला पण वाफ आली आहे. सर्व निवडलेल्या भाज्या आहेत ना आता आपण ह्या पातेल्यामध्ये पाण्यामध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता सर्व ह्या भाज्या आपण ह्या पातेल्यात काढून घेतल्या आहेत. आता पालेभाज्या ऍड करूया. पालेभाज्या आहेत ना कधी पण स्वच्छ धुवून मग चिरून घ्यायच्या आहेत.
आणि ही कवळ्याची पानं आहेत ही ना अशी टोपलीत धुवायची, म्हणजे ती व्यवस्थित धुतली जातात आणि हातालाही लागतात, नाहीतर मग जर पातेला धुवायला गेलेत ना तर सगळी ती पानं वरती येतात. आता हे उकडून घेतलेले मके आहेत हे ह्याच्यात ऍड करूया. मके कसे शिजायला वेळ लागतं म्हणून मके मी उकडून घेतले आहेत. मी जवळपास मूठभर चिंच पाण्यात भिजत ठेवली होती. आता ह्याचा कोळ ऍड करूया आपण. नंतर हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, जवळपास 100 ग्राम हिरव्या मिरच्या आहेत आणि गूळ घेतला आहे 4 चमचे एवढं, ते देखील ऍड करतोय. ह्याच्यामध्ये ना आम्ही नॉर्मली हे जाडं मीठच वापरतो, कारण का तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे ही ऋषीची भाजी म्हणजे बैलांनी वगैरे नांगरलेली नसते ना, त्या भाज्या वेगळ्या पिकवल्या जातात खास ऋषीपंचमीसाठी आणि त्याच भाज्या आपण ही भाजी बनवायसाठी वापरतो. मीठ ऍड केल्यानंतर आपण हे खवलेलं ओलं खोबरं ऍड करूया. 2 मूठ एवढं मी हे खवलेलं ओलं खोबरं घेतलं आहे आणि वाटी मोजली तर अर्धी वाटी नारळाची असते ना ती खवून घेतली आहे. एक पेला एवढं आपण तेल घालणार आहोत. ही ऋषीपंचमीची भाजी बनवण्याकरता ना तेल देखील बाजारातनं विकत मिळतं. तुम्ही जर दादरला राहत असाल किंवा पनवेलला कुठेही राहिलात ना तरी खास हे ऋषीपंचमीच्या भाजीसाठी तांदूळ, पीठ, तेल वगैरे विकत मिळतं. आता व्यवस्थित ही भाजी आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही बघितलं असेल का ह्या ऋषीच्या भाजीला ना फोडणी देत नाही, अशीच ना पाण्यातच उकळवून घेतात. व्यवस्थित मी वरखाली करून घेते म्हणजे सर्व भाज्या छान एकत्र होतील. भाजी सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. जवळपास अर्धा तास तरी जाईल सर्व भाज्या एकदम मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायला. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि ही भाजी शिजवून घेऊया. जवळपास अर्धा तास झाला आहे ही भाजी आपण शिजत ठेवली होती. हे बघा, बघूनच कळेल तुम्हाला सर्व भाज्या छान एकजीव झाल्या आहेत. आम्ही ही भाजी ना थोडी अशी पातळच ठेवतो म्हणजे भातासोबत देखील खाता येते. सुंदर अशी आपली ही ऋषीची भाजी तयार झाली आहे. आता आपण तांदळाची खीर बनवणार आहोत. वाटीभर बासमती तांदूळ रात्रीच धुवून वाळत ठेवले होते आणि आता मिक्सरला फिरवून घेतले आहेत. गॅसवर आपण हा सॉसपॅन ठेवला आहे, ह्याच्यातच खीर बनवते. एक पळी एवढं तूप घेतलं आहे. तूप व्यवस्थित गरम करून घेऊया.
तूप पण छान गरम झालं आहे. आता हे बासमती तांदूळ आहेत ते तुपावर आपण एक 3 ते 4 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. हे बघा, एक 4 ते 5 मिनिटासाठी बासमती तुकडा आपण हा परतून घेतला आहे तुपावर. आता ह्याच्यामध्ये मी एक मोठा पेला भरून पाणी घालते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही कणी आहे ना थोडीशी पाण्यातच शिजवून घ्यायची आहे, कारण का डायरेक्ट दुधात शिजवायला गेला तर लवकर शिजली जात नाही, म्हणून अगदी पेलाभरच पाणी घातलं होतं. हे बघा, एक वाटी तांदळामध्ये आपण एक वाटी पाणी घेतलं होतं. थोडंसं हे भात आपण शिजवल्यासारखं केलं आहे. आता ह्याच्यामध्ये दूध ॲड करूया. अर्धा लिटर दूध घेतलं होतं आणि पाव वाटी मी पाणी ॲड केलं आहे ह्याच्यात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गरजेप्रमाणे आपण दूध वापरू शकतो. दूध ॲड केल्यावर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये थोडासा केसर घालते, कारण का केसरनी खूप सुंदर रंग येतो खिरेला आपल्या. नंतर आपण गोडीप्रमाणे साखर ॲड करूया. तुम्हाला किती गोड लागतं त्या प्रमाणातच साखर ॲड करायची आहे. आता हा तांदूळ छान ह्या दुधामध्ये एकजीव करून आपल्याला घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता हा बासमती तुकडा दुधामध्ये छान एकजीव झाला आहे. आता गॅसची फ्लेम मी मीडियमवर ठेवते. ह्याच्यामध्ये आपण आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स आहेत ना तुपावर थोडेसे परतून घेतले आहेत ते ॲड करूया. ड्रायफ्रूट्स ॲड केल्यानंतर चमचाभर वेलची जायफळ पूड ॲड करते. पुन्हा एकदा ही खीर छान मिक्स करून घेऊया. पुन्हा एकदा ही खीर छान मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता झटपट अशी सुंदर आपली तांदळाची खीर तयार झाली आहे. पिस्ता घेतले आहेत त्याच्याने गार्निश करते आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. सर्व करण्यासाठी तांदळाची खीर आपली तयार आहे. आता आपण मोदक वळून घेऊया. उकडीचे मोदक करणार आहोत नैवेद्यासाठी, म्हणून सुरुवातीला ह्याची छानशी पारी बनवून घेतली आहे. ह्याच्या पाकळ्या पाडून घेते.
हे बघा, आणि उजव्या हाताने आपण हा मोदक असा गोल फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व पाकळ्या आहेत ना बंद होतील. अर्धवट हा मोदक बंद झाला का आपण बोटांनी त्याला शेप देऊया. अगदी साध्या पद्धतीने आपण हा मोदक तयार केला आहे. अशाच पद्धतीने सर्व मोदक मी तयार करून घेते. हे बघा, आपण 11 मोदक आणि एक करंजी बनवलेली आहे. आता 5 मिनिटांसाठीच वाफवून घेणार आहोत. झाकण ठेवते याच्यावर. तुम्ही बघू शकता ऋषीपंचमी स्पेशल अशी आपली ऋषीची भाजी, तांदळाची खीर आणि मोदक तयार आहेत. लगेचच ताट वाढायला घेते. ऋषीपंचमीची स्पेशल थाली वाढताना सर्वात आधी आपण ही तांदळाची खीर वाढूया. तुम्ही बघितलं असेल का बासमती तुकडाच यूज करून किती सुंदर अशी आपली ही तांदळाची खीर आपण तयार केली आहे. जेवढी दिसायला छान दिसते ना, टेस्टला पण अगदी सुंदर लागते. त्यामुळे तुम्ही पण माझ्या पद्धतीने ही खीर नक्की ट्राय करा. ऋषीची भाजी तर सर्वांनाच आवडत असते, पण बनवायची कशी ही खूप जणांना माहिती नसते. म्हणून खास तुमच्यासाठी मी आज ही ऋषीची भाजी बनवली आहे. आणि असं पण आमच्या घरी दरवर्षी गणपतीमध्ये ऋषीपंचमीच्या दिवशी ही ऋषीची भाजी आम्ही आवर्जून करतो. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही ऋषीपंचमीची ऋषीच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा तरी गणपती जाण्या अगोदर ही भाजी तुम्ही ट्राय करू शकता. तुम्हाला जर मी बनवलेल्या ऋषीपंचमीची खास ही स्पेशल थालीची रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.